नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर आज शिवरात्री आहे आणि शिवरात्रीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण व्हिडिओ बनवणार आहोत की कोणत्या ऋतूत कोणता चारा जास्त प्रमाणात दिला पाहिजे. तर काही लोक शेळ्या फिरवतात, तर पावसाळ्यात पण फिरवतात, पण पावसाळ्यात त्यांना चिखल्या येतात, पायाला माती लागते खालून आणि त्यांना तिथं दुःख होते, कारण त्या दोन्ही खुराच्या मध्ये अशी मऊ जागा असते आणि त्याला चिखल लागून ती मऊ होती आणि त्याच्यानंतर खरटा विरटा टोचला की तिथं त्यांना जखम होती आणि त्याचा त्रास होते चालायला. तर आणि म्हणजे कधी कधी 2-3 दिवस झड पण लागून राहते, शेळ्यांना फिरवायला येत नाही. 2-3 दिवस झड लागून राहिल्यामुळं शेळ्या बाहेर घेऊन जाता येत नाही आणि शेळ्यांना पाणी जास्त म्हणजे आवडत नाही, कोरडंच जास्त आवडत आहे. आणि काय होतं आहे की कधी कधी पाऊस येऊन गेलेला असते, सकाळून पाऊस येते आणि पाऊस येऊन गेलेला असते आणि त्या बाहेरच्या झाडाझुडपावर पाणी असते, त्याच्यामुळं त्यांना ती खाता येत नाही. तर शक्यतो पावसाळ्यात कोरड्या चाऱ्याचं प्रमाण जास्त असलं पाहिजे. कोरडा चारा जास्त असल्यानंतर शेळ्या आनंदानं खात्यात कोरडा चारा. आणि शेळ्या आपण जर त्यांना थोडा पण खुराक देत असलो तर मग त्यांची पौष्टिकता बी म्हणजे पौष्टिकता पण अस राहते, त्याच्यामुळे तितकं काही. आणि सगळा 100% कोरड्यांना एका एका दिवशी खूप पाऊस लागून राहिला तर दिवसभर कोरडा चारला तरी चालते. आणि आमच्यासारखं म्हणजे आता अर्धबंदिस्त झालं आमचं shelipalan, तर आम्ही कोरडा चारा खूप जास्त प्रमाणात गोळा करून ठेवला आहे आणि आमच्याकडं कडबा पण आहे. तर आम्ही काय करणार की पाऊस जास्त लागून राहिला की आम्ही कोरडा चारा आधी पण टाकत होतो, आता तर गेल्या वर्षी कमी प्रमाण होतं आमच्याकडं कोरड्या चाऱ्याचं, पण ह्या वर्षी आम्ही खूप जास्त कोरडा चारा गोळा करून ठेवला. म्हणजे गुळी खूप आहे आमच्याकडं आणि ही पण खूप आहे, म्हणजे कडबा पण 2 एकराचा जमा करून ठेवला आहे. तर हिवाळ्यात थोडं निम्मं निम्मं दिलं तरी चालते, पावसाळ्यात जास्त प्रमाणात कोरडा चारा आणि थोड्या प्रमाणात ओला चारा द्यायचा. मग आता आमच्यासारखं जर समजा 1 एकर कुणी 2 एकर लावलेला असला तर काय करायचं की ती कुट्टीमधून काढायचं आणि ती उकंडीवर टाकायचं. म्हणजे काय होईल की उकंड्यावर टाकायचं. आणि त्यामुळं काय होईल की आपलं म्हणजे खत, शेणखत जी असते ती वाढता होईल, वाढता तर होईलच होईल, पण आपलं पण ते वाटोळं जाणार नाही. मोठे मोठे झाडं झाले की पण अजून कट करायला अवघड जाते आणि शेळ्यांना म्हणजे लई निब्बर चारा आवडत नाही. त्याच्यामुळं एकरभर केलेला चारा आता पावसाळ्यात खूप जास्त प्रमाणात होणार, पण आपल्याला पावसाळ्यात शेळ्यांना ओला चारा कमी टाकायचा आहे, त्याच्यामुळं ती जास्तच होणार आहे. आणि पावसाळ्यात ओल्या चाऱ्याचं प्रमाण कमी ठेवायचं, उन्हाळ्यात ओल्या चाऱ्याचं प्रमाण जास्त ठेवायचं आणि हिवाळ्यात निम्मं निम्मं ठेवलं तरी चालते. तर हे होतं ह्या व्हिडिओमधून मला एवढंच सांगायचं होतं की ह्या तिन्ही ऋतू वेगवेगळ्या प्रकारे चारा नियोजन करायचं. तर ठीक आहे, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.